इथे जे काहीतरी अ, शारीरिक अ, व्यायाम करतायत, योगा करतायत, कोण आहेत? हा, किती करताय? काका मागे एक दिसतंय. दोन, तीन, चार, पाच जण. चाळीस, जवळजवळ चाळीस चोपन्न माणसं आहेत. त्याच्यामध्ये फक्त पाच जणांनाच काहीतरी स्वतःसाठी करावंसं वाटतंय. योग म्हणजे काय माहिती आहे का? योग म्हणजे काय? योग म्हणजे जोडणे.
आणि आता पडणे माहिती
हा, टर्न घेत टर्न घेतोय ना. योग म्हणजे जोडणे. तर काय जोडणे? शरीर आणि मन यांना जोडणे म्हणजे योग. जेव्हा आपण योग करतो तेव्हा आपण श्वासावर लक्ष केंद्रित करतो, त्यामुळे शरीर आणि मनाला जोडता येतं आपल्याला. इतर वेळेस काय होतं, शरीर एका ठिकाणी असतं आणि मन कुठे असतं? आता इथे बसल्यात बऱ्याच महिला आणि मन कुठे आहे? घरी. घरी काय चाललं असेल, नातवंडांचं काय चालू असेल, हो की नाही? योग योगा करून काय होतं, योगा नाहीये त्याचा अ, उच्चार योग होतं. योग म्हणजे काय, तर जोडणे. तर जोडण्याचं तुमचं शरीर आणि मन एक करण्याचं काम योग करतं. ठीक आहे. योगा का करायचं असतं, त्याचे काय फायदे होतात? योगा करून अ, शरीरामध्ये रक्तप्रवाह सुरळीत व्हायला मदत होते. म्हणजे जे करत नाहीयेत त्यांना जर वाटलं की मा- माझ्या काही बोलण्यावरून आपण काहीतरी करायला पाहिजे, तर मला आनंदच होईल. योग केल्याने तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची अ, मात्रा वाढते. ठीक आहे. रक्तप्रवाह सुरळीत व्हायला मदत होते. ठीक आहे. अ, रोग प्रतिकारक शक्ती वाढते आपल्या शरीरामध्ये. म्हणजे अ, वेगवेगळे आजार अ, येत असतात. आता कोरोना येऊन गेला, आता नवीन काय अ, चायनामध्ये आलाय काय येतो येतोय, पण तो काही इतका हार्मफुल नाहीये, त्रासदायक नाहीये. पण अशा वेळेला आपण सक्षम असतो, आपली रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली असते की आपल्याला कोणताही आजार पकडू शकत नाही, जर तुम्ही काहीतरी शारीरिक व्यायाम करत असाल तर. ठीक आहे. त्यामुळे काहीतरी हालचाली करत चला. आता आपण इथे गाणी म्हटली, गाणी म्हणता म्हणता काय करत होता तुम्ही? टाळ्या वाजवत होता. बरेच लोक आळस करत होते, टाळ्या वाजवायला पण त्यांना कंटाळा येत होता. पण त्या टाळ्या गाणे गाणं म्हणणाऱ्यासाठी नव्हत्या, त्या टाळ्या तुमच्या स्वतःसाठी होत्या. जेव्हा तुम्ही टाळ्या वाजवता तेव्हा पूर्ण रक्तप्रवाह शरीरामध्ये अ, व्यवस्थित व्हायला सुरुवात होते. ठीक आहे. तर इथून पुढे टाळ्या कोणासाठी वाजवणार तुम्ही?
स्वतःसाठी वाजवायचे. ठीक आहे. अ, ओके, आता वाजवूया का एकदा जोरात टाळ्या स्वतःसाठी? जोरात आवाज येऊ दे. पूर्वीच्या काळी भजनं व्हायची आपल्याकडे, अ, सगळी घरातली मंडळी भजन भजनाला जायची, तेव्हा काय करायचे, टाळ्या वाजवायचे, हो की नाही? त्यामुळे आजार पण नसायचं. आज आपल्याला वेळ नसतो, आपण कुठे जात नाही, म्हणून अशा वेळेला आपल्याला अ, प्रसंगाला आपण टाळ्या वाजवल्या तर अ, आपलं रोगप्रतिकार शक्ती, रक्तप्रवाह सुरळीत व्हायला मदत होते त्याने. ठीक आहे. पाण्याबद्दल थोडंसं मी सांगणार आहे इकडे. पाणी कसं प्यायचं, किती प्यायचं, कधी प्यायचं, कधी नाही प्यायचं. कदाचित काही लोकांना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. तर चार पाच गोष्टी आहेत. सकाळी अ, पहिली गोष्ट, सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्यायचंच आहे प्रत्येकाने, कमीत कमी एक ग्लास. ठीक आहे. किती जण पितात? आता बरेच हात वरती आहेत, अर्धे अर्धेच वरती आले. जे वरती आले नाहीयेत हात ते उद्यापासून सुरू करणार आहे. ठीक आहे. कमीत कमी परवापासून <laughs> उद्या तुम्हाला सकाळी कोण देणार नाही इकडे, अ, परवापासून <laughs> आंघोळीला मिळेल. <laughs> घरी गेल्यावर घरी गेल्यावर काय करायचंय, कमीत कमी एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे आणि जास्तीत जास्त सव्वा लिटर पाणी प्यायलात तर कोणतेही रोग होणार नाहीत आणि असतील तर ते सुद्धा दूर व्हायला मदत होईल. म्हणून परवा सव्वा लिटर पाणी घेऊन बसू नका, थोडं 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 वाढवा आणि सव्वा लिटर पर्यंत पोहोचा. ठीक आहे, पहिला नियम. दुसरा नियम आहे, पाणी प्यायल्यानंतर कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं काहीही खायचं नाही. ठीक आहे. पंचेचाळीस मिनिटं जो पण तुम्ही नाश्ता कराल नंतर, घरात जे बनेल ते, त्यानंतरही पंचेचाळीस मिनिटं पाणी प्यायचं नाही. हा पाण्याचा नियम तुम्हाला दिवसभरामध्ये जे पण तुम्ही खाता त्यामध्ये लागू होईल. म्हणजे तुम्हाला जेवायचं असेल तर पंचेचाळीस मिनिटं आधी पाणी पिऊन घ्या आणि जेवल्यानंतर पंचेचाळीस मिनिटं नंतर पाणी प्या. प्रत्येक जो नियम मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्या मागचं कारण सांगणार आहे की हा नियम तुम्हाला का सुरू करायचा आहे. पाणी प्यायल्यावर आपल्या शरीरामध्ये जठर अग्नी आहे, माहिती आहे सगळ्यांना? माहिती आहे जठर अग्नी आहे. जठर अग्नी म्हणतो आपण त्याला. पाणी प्यायल्यावर त्याचं काय होणार आहे? अग्नी विझणार आहे. तुम्ही पण बोला, म्हणजे नुसतं मी एकटीच बडबडते असं नको व्हायला. पाणी प्यायल्यावर काय होणार? अग्नी अग्नी विझणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर जेवलात तर ते अन्न पचेल का? लगेचच तुम्ही जेवलात तर अग्नी विझवले आणि अग्नीवरती तुम्ही अन्न शिजायला ठेवले तर शिजणार आहे का ते अन्न? नाही शिजणार आहे. त्यामुळे पाणी प्यायल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनंतर जेवायचंय आणि जेवल्यानंतर सुद्धा लगेचच पाणी पिऊ नका, कारण अन्न पचनाचं कार्य सुरू असतं. त्यावर जर तुम्ही लगेच पाणी प्यायलात तर ते पचन थांबतं तिथे. त्यामुळे कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं द्या ते अन्नाचं पचन व्हायला आणि नंतर पाणी प्या. मग तुम्ही दुपारचं जेवण आहे, रात्रीचं जेवण आहे, जेव्हा पण तुम्हाला काही खायचंय तर हा नियम लक्षात ठेवा की पंचेचाळीस मिनिटं आधी पाणी प्यायचं आणि पंचेचाळीस मिनिटं नंतर पाणी प्यायचं, काही खा-, खायचं असेल तर. ठीक आहे. दुसरा नियम आहे पाणी बसूनच प्यायचं. पाणी बसून का प्यायचं? त्याने तुमचे पायदुखी, टाचदुखी सुरू होते. कधीही उभं राहून पाणी पिऊ नका. जिथे कुठे असाल तिथे बसून पाणी प्या. ठीक आहे. पाणी घोट घोट करून प्यायचंय, सिप सिप करून, तोंडामध्ये फिरवून. पाण्यामध्ये लाळ मिक्स झाली पाहिजे. लाळेमध्ये काय असतं? लाळेमध्ये क्षार असतात भरपूर प्रमाणात, की जे आपल्या शरीरामधलं ऍसिड कमी करायला मदत करतात. ऍसिड बनत नाही. कोणाकोणाला ऍसिडिटी होते इकडे? ऍसिडिटी होते? ऍसिडिटी ज्यांना आहे ते जर ता-, पाणी घोटघोट करून पितात तर त्यांची ऍसिडिटी बरी होऊ शकते. ठीक आहे. पाणी खटाखटा प्यायचं नाही, तोंडामध्ये घ्यायचं, फिरवायचं, लाळेमध्ये मिक्स करायचं आणि पाणी प्यायचं. ठीक आहे. अशी म्हण आहे की पाणी खाल्लं पाहिजे आणि, अ, अन्न प्यायलं पाहिजे. म्हणजे काय? पाणी खायचं म्हणजे काय? तोंडामध्ये फिरवायचं, लाळेमध्ये चांगलं मिक्स करायचं आणि मग गिळायचं. आणि अन्न प्यायलं पाहिजे म्हणजे अन्नाचं तोंडामध्ये चावून चावून पाणी झालं पाहिजे आणि पाण्यासारखं ते झाल्यानंतर ते पोटात गेलं पाहिजे. म्हणजे पाणी खाल्लं पाहिजे आणि अन्न प्यायलं पाहिजे. अन्न आपल्याला शाळेत शिकवलंय ना की किती वेळा चावून खाल्लं पाहिजे? प्रत्येक घास किती वेळा चावून खाल्ला पाहिजे?
बत्तीस बत्तीस वेळा.
आवाज आवाज नाही येत आहे. बत्तीस वेळा शिकवलं ना. किती वेळा खा-, चावतो आपण?
काय काय जण चावत पण नसते.
गेला आतमध्ये, <laughs> तोंडात गेलं नाही तर गेला आतमध्ये लगेच, हो की नाही?
गिळतात.
पण ते चावून खाल्ल्यामुळे काय होणार आहे? एक तर तुमच्या, अ, दातांचा, चेहऱ्याचा व्यायाम होणार आहे. दुसरं ते तोंडातच बारीक झाल्यामुळे प-, तुमच्या पचन संस्थेवर ताण नाही पडणार आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये लाळ मिक्स झाल्यामुळे ऍसिड बनणार नाहीये. त्यामुळे चावून खाण्याचे बरेच फायदे आहेत. ठीक आहे.
चौथा नियम आहे, पाणी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत भरपूर प्यायचंय. पाच नंतर पाण्याचं प्रमाण कमी करायचं आहे. बरेच लोक दिवसभर अ, कामात व्यस्त असतात आणि दिवसभर पाण्याकडे त्यांचं लक्ष नसतं, तर ते संध्याकाळी पाणी पितात. संध्याकाळी पाणी का पितात? तर घसा सुकतोय, तहान लागते. होतं की नाही असं? आवाज नाही येत आहे. होतं का असं? हा. <laughs> संध्याकाळी तहान लागते म्हणजे काय होतंय? तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय की पाणी प्या, पाण्याची गरज आहे आता, पाणी प्या. मग त्यावेळेस काय होतं, आपण कितीही पाणी प्यायलो तरी ते पूर्ण अ, पडत नाही आणि पित राहतो. ठीक आहे. रात्रीचं पाणी प्यायल्यामुळे अजून काय नुकसान होणार आहे आपल्याला? तर शरीरामध्ये वात वाढणार आहे. पाण्याचा गुण काय आहे माहितीये? पाण्याचा गुण, प्रत्येक पदार्थाचा गुण असतो की नाही? जसं आपण म्हणतो पपई काय आहे, गरम आहे की थंड आहे? पपईचा गुण गरम आहे. पाण्याचा गुण काय आहे? थंड आहे. थंड पदार्थ रात्रीच्या वेळेस तुम्ही जास्त घेतलात तर शरीरामध्ये वात वाढणार आहे. पाणी सुद्धा जास्त रात्रीचं प्यायचं नाही. तुमच्या शरीराला जेवढी पाण्याची गरज आहे ते जास्तीत जास्त पाच ते सहा वाजेपर्यंत तुम्ही पिऊन घ्या. त्यानंतर तुम्हाला तहान लागणार नाही. ठीक आहे. शरीराची गरज पूर्ण झाली तर रात्री तहान लागणार का? नाही ना. तर आणि रात्री कोणाच्या गोळ्या सुरू असतील, जेवल्यानंतर जर पाणी प्यायचं असेल तर थोडंसं तुम्ही एखादं घोट पाणी पिऊ शकता, पण भरपूर असं एक ग्लासभर, बॉटलभर पाणी रात्रीचं प्यायचं नाही. दुसरं, त्याने तुमची झोप पण रात्री नीट होणार नाही, तुम्हाला सतत उठावं लागणार आहे. ठीक आहे. आणि सतत जर तुम्हाला झोप नाही लागली तर तुमचं प्रेशर वाढणार आहे, स्ट्रेस वाढणार आहे. तर एका आपल्या सवयीमुळे आपल्याला बरेच आजार होऊ शकतात आणि एका सवयीमुळे तुम्ही बऱ्याच आजारांपासून स्वतःला दूर ठेवू शकणार आहात. फक्त पाण्याचे एवढे नियम जर तुम्ही पाळतात तर तुम्ही खूप आजारांपासून स्वतःला दूर ठेवू शकणार आहात. ठीक आहे. तर जेवढं तुमच्या शरीराची गरज आहे पाणी, तेवढं तुम्ही दिवसभरात पाच ते सहा वाजेपर्यंत पिऊन पिऊन घ्या. ठीक आहे. तर प्रत्येकाने किती लिटर पाणी प्यायला पाहिजे असा प्रश्न असेल की नाही, की मग मी किती पिऊ? तर असं म्हणतात की प्रत्येक वीस किलो, जर एखाद्याचं वजन वीस किलो असेल तर त्याने एक लिटर पाणी प्यायला पाहिजे. तर तुमचं वजन साठ किलो असेल तर किती पाणी पिणार? तीन लिटर पाणी पिणार. ऐंशी किलो वजन असेल तर चार किलो, चार लिटर पाणी पिणार आहे. ठीक आहे, समजलंय? दुसरा दुसरी पद्धत अशी आहे, तुम्ही तुमचं पाणी तुम्ही जे पिता ते पुरेसे आहे का ते ओळखण्याची. तर तुमच्या लघवीचा कलर हा सफेद किंवा लेमन येलो आला पाहिजे. तो जर डार्क येलो येत असेल की त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही पाणी कमी पिताय आणि तुम्हाला जर तसं झालं तर तुम्ही लगेचच दोन ग्लास पाणी प्या तिथल्या तिथे. ठीक आहे. तिसरी गोष्ट, पाणी कमी पिताय असं कसं समजेल तुम्हाला, तर संध्याकाळी तुम्हाला तहान लागते, म्हणजे तुम्ही दिवसभर तुमच्या शरीराला जेवढं पाणी हवंय ते पित नाही आहात. तहान लागते म्हणजे म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाण्याकडे लक्ष द्यायला हवं. ठीक आहे. आपल्या पृथ्वीवर म्हणतात की सत्तर टक्के पाणी आहे, शरीरात पण तेवढंच पाणी आहे सत्तर टक्के. ठीक आहे. आपण किती कमी पाणी जरी प्यायलो तरी जास्तीत जास्त पाणी लघवी वाटे बाहेर जातं, त्यामुळे किडनीवर आपला ताण येतो. तसं होऊ नये म्हणून पाणी पिण्याकडे कृपया लक्ष द्या. एक वेळ कमी जेवलात तरी चालेल, पण पाणी तुमच्या शरीराच्या गरजेइतकं गेलं पाहिजे.